Vidarbha news big breaking. Karanja Amravati मार्गावर एका इसमावर तलवारीने हल्ला. किरकोळ कारणावरून दुचाकीस्वार युवकावर केला शस्त्राने वार. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा लाड ते अमरावती मार्गावर पंचवीस फेब्रुवारी रोजी एक वाजताच्या दरम्यान कारंजा अमरावती मार्गावर जुडवा हनुमान मंदिरानजीक दुचाकीस्वार युवक अमरावतीकडून कारंजा लाडकडे येत होता. त्याचवेळी विरुद्ध दिशेने चार चाकी कारंजा लाडकडून अमरावतीकडे जात असताना दुचाकी आणि चार चाकीचे क्रॉसिंग झाले असता गाडीला कट लागण्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद झाला. आपल्या चारचाकीमधील तलवार सदृश शस्त्राने दुचाकीस्वार युवकाच्या पाठीत वार केला. या हल्ल्यामुळे दुचाकीस्वार युवक गंभीर जखमी झालेला असून कारंजा ग्रामीण पोलिसांनी त्याला उपचारार्थ कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी आणले व तेथून अमरावती येथे पाठविण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. चारचाकी चालक हा अज्ञात व्यक्ती असून चारचाकीमध्ये दोन स्त्रिया व एक चालक असल्याची माहिती प्रथमदर्शनींनी दिलेली आहे. अज्ञात असलेला चारचाकी चालक आपल्या गाडीसह फरार झालेला असून जखमी असलेला दुचाकीस्वार युवक हा अमरावती दस्तूरनगर येथील रहिवासी आहे. त्याचे नाव राम कैलास वर्मा, वय अंदाजे पस्तीस वर्ष असल्याचे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कळते. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांच्या नेतृत्वामध्ये कारंजा ग्रामीण पोलीस निरीक्षक गजानन धनगर, उपनिरीक्षक चंदन वानखडे करीत आहेत.
सदरची घटना ही कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या जुडवा हनुमान मंदिराजवळची असून अ, तिथे एक पॉवर हाऊस आहे. अ, येथील जखमी जे आहे हे अमरावतीवरून अ, कारंजाकडे येत होते टू व्हीलर आणि जो आरोपी आहे त्याला मारून गेला तो कारंजाकडून अमरावतीकडे जात असताना त्यांना समोरासमोर थोडीशी अ, वाहनाची धडक झाली. त्यामुळे दोघांचा वाद होऊन जो अ, चारचाकी व वाहनाचा जो चालक आहे त्याने त्याच्या ताब्यात असलेली एक अ, तलवार सदृश हत्यार काढले आणि या टू व्हीलरच्या चालकाला जे आहे राम वर्मा त्याचे नाव आहे त्याच्यावर त्यानं वार केला आणि पळून गेला. सध्या जखमीला आम्ही अ, ग्रामीण रुग्णालय कारंजा येथे उपचार घेऊन पुढील उपचारासाठी अमरावतीला रेफर केलेले आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा कारंजा लाड येथून हा वृत्तांत.